आहे गणित म्हणजे गणित गणित म्हणजे असंख्य अंकांचा झरा, ज्यातून शिकायला मिळतो व्यवहार खरा. गणित गणित म्हणजे शून्यातून विश्व उभं करण्याची शक्ती, ज्यासाठी महत्वाची आहे बौद्धिक युक्ती. गणित गणित म्हणजे सूत्रांची जादुई किमया, ज्यातून सोडवायला येते कोड्यांची दुनिया. गणित गणित म्हणजे गुणोत्तर अवघड सोपे याचे, ज्यात आहे उत्तर यशस्वी जीवनाचे. गणित गणित म्हणजे नफा तोटा, ज्यातून समजतो व्यवहारी ज्ञानाचा साठा. गणित गणित म्हणजे समीकरण गुंतागुंतीचे, जे सोडवण्यासाठी गणितच आहे महत्वाचे. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर काही उखाणे या विद्यार्थ्यांनी आपल्या समोर सादर करतील. गणिती.
आज मी तुम्हाला गणिताचे उखाणे सांगणार आहे. मिठाशिवाय चव नाही शिजलेल्या अन्नास, मिठाशिवाय चव नाही शिजलेल्या अन्नास. 1 ते 100 अंकाची बेरीज येते 5050. रविवार नंतर सोमवार येतो, रविवार नंतर सोमवार येतो. प्रत्येक ऋणसंख्येचा वर्ग नेहमी धन होतो. भारताने मॅच जिंकली 4 गडी राखून, भारताने मॅच जिंकली 4 गडी राखून. परिमिती काढते मी आकृती आखून. काश्मीर म्हणजे पृथ्वी तलावर आहे स्वर्ग, काश्मीर म्हणजे पृथ्वी तलावर आहे स्वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. मी उखाणा घेते तुमच्यासाठी, मी उखाणा घेते तुमच्यासाठी खास. 60 मिनिटाचा होतो 1 तास. धन्यवाद.
त्यानंतर सुप्रिया पवार हिने देखील या ठिकाणी उखाणा सादर करावा अशी मी तिला विनंती करते.
ऋतुजाच्या लग्नात हातावर काढली मेहंदी, ऋतुजाच्या लग्नात हातावर काढली मेहंदी. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. ऋतुजाच्या लग्नात हातावर काढली मेहंदी, ऋतुजाच्या लग्नात हातावर काढली मेहंदी. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. वारीमध्ये वारकरी गातात भजन, वारीमध्ये वारकरी गातात भजन. 12 वस्तूंचा होतो एक डझन, 12 वस्तूंचा होतो एक डझन. गणितातील उखाणे घ्यायला विद्यार्थी झाले गोळा. 2चा वर्ग 4 4 तर 4चा वर्ग 16.
धन्यवाद. या ठिकाणी उखाणे अतिशय चांगल्या रीतीने सादर केले याबद्दल मी आभार मानते. तसेच यानंतर आपल्यासोबत पाढ्यांची खूप गरज असते. आपल्याला एखाद्यास काय पाढे लवकर तयार करता येत नाहीत किंवा पाढा पाठ करणं म्हणजे आपल्याला अवघड होतं. त्यासाठी पाढे तयार करण्याची पद्धत ही शिवराज घंदुरे यांनी या ठिकाणी सादर करावी अशी मी त्यांना विनंती करते.
1 ते 30 पर्यंत पाढे आपण पाठ करतो, पण 30 पेक्षा मोठे जर पाढे असतील तर त्याचं पाढं कसं तयार करायचं त्यांनी कृती सांगणार आहे, ते नीट लक्ष द्या.
30चा मोरका कोणती संख्या सांगा.
एक जण सांगा रे. 37. पहिल्यांदा 3चा पाढा तयार करतोय तो. 3चा पाढा. 7चा पाढा परत म्हणतोय तो. 7 5 35, 7 7 45, 7 49, 7 56. आता बघा.
ही चार चार संख्या आहे ती अशी आहे ती लिहायची आहे तशी, आणि सहाची आणि एकची बेरीज करायची.
37 दोन्ही 74.
74. एक ही आहे ती आहे तशी लिहायची.
एकक संख्या आहे तसं मांडा.
9 अधिक 2 करायचं, म्हणजे झाला 11. ही आठ संख्या आहे तशी लिहायची. 14, 148. 5 आणि 4 आहे तशी लिहायचं. 11. हे 2 आहे तशी लिहायचं. 18, 18, 62. ही 9 आहे तशी लिहायची. हे बेरीज संख्या 25.
एक, एक, एक 37 गुणिले 8 कर, एवढं येतं.